पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कार जीपला गाडीचा कट लागल्याच्या कारणानं झालेल्या वादावादीत भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा कार्यकर्ता अनमोल अनिल केवटे, वय वर्ष चौतीस, राहणार मंद्रुप, दक्षिण सोलापूर याचा चाकून भोसकून खून करण्यात आलाय. तर महिला पदाधिकारी सोनाली भोसले सुपेकर, वय वर्ष बत्तीस, राहणार अंत्रोळी, तालुका दक्षिण सोलापूर या गंभीर जखमी आहेत. ही घटना बुधवारी मध्यरात्री पावणे एकच्या दरम्यान खाडगाव रोड, लातूर येथे घडली आहे. या घटनेनं भ्रष्टाचार निर्मूलन समिती आणि माहिती अधिकार कार्यकर्त्यांमध्ये खळबळ माजली. दक्षिण सोलापूर तालुका हादरलाय. घटनेदरम्यान कवटेंची मैत्रीण सोनाली भोसले, राहणार अंत्रोळी, तालुका दक्षिण सोलापूर हिच्यावर देखील मारेकऱ्यांनी हल्ला चढवत त्यांच्या पोटासह पाठीवर सपासप वार केले. त्यातून त्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या. त्या गंभीर जखमी असून त्यांच्यावर लातूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एका क्रुझरमधील दोघांनी हा खून केला. हे दृश्य एखाद्या सिनेमात दाखवावं तसं घडलं. मारेकरी दोघे जण होते. ते क्रुझरमधून आले होते. अनमोल केवटे व सोनाली भोसले हे नात्यानं मित्रमैत्रीण असल्याचंही समोर आलंय. जेवण करून ते रात्री सोलापूरच्या दिशेने निघाले. पाच नंबर चौक, खाडगाव रोडनं औसाकडे येताना जीप एम एच सव्वीस ऑब्लिक व्ही तेवीस छप्पन्न ओव्हरटेक करत असताना कट लागला. यावेळी चालकानं शिवी दिली. त्याला अनमोल केवटे यानेही दमबाजी केली. पुढे काही अंतरावर जाऊन जीप रस्त्याच्या आडवी केली. केवटे व सोनाली भोसले या गाडीतून खाली उतरले. त्यावेळी दोघांमध्ये बाचाबाची शिवीगाळ झाली. दोघात झटापट झाली. दुसरा इसम गाडीतून उतरला. त्यानं अनमोल केवटे यांच्या गळ्यात चाकून आरपार भोसकलं. समोरून दोन वेळा गळ्यावर, एक दोन वेळा पोटात चाकून भोसकलं. केवटे जागेवरच कोसळले. त्यानंतर सोनालीवर हल्ला करत तिच्या छातीत तीन वेळा आणि पाठीवर दोन वेळा चाकू भोसकण्यात आला. गंभीर जखमी अवस्थेत तीही जमिनीवर पडली. हल्ला करून आरोपी तात्काळ पसार झाले. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.